नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे chicken 65. त्याच्यासाठी मी हे छोट्या पीसमध्ये चिकन घेतलेले आहेत. हे एक पाव किलोपेक्षा जास्त आहे चिकन, बारीक पीसमध्ये कट करून आणलेले आहेत. हे बघू शकताय, थोडे मिक्स घेतलेले आहे, पूर्ण बोनलेस नाही आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट मी फुल्ल 2 चमचे ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथं मोठे 2 चमचे घालणार आहे. मीठ टाकायचं चवीप्रमाणे. हा 65चा मसाला आहे तो घालायचा आहे एक पॅकेट पूर्ण. ह्याच्यामुळे ते कलर वगैरे छान येतोय म्हणून तो घालायचा आहे. हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता आपल्याला असा तोडून कढीपत्ता ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये. हा मैदा आहे, हा मैदा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. हा लागेल तसा मैदा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन 65च्या मसाल्यामुळे त्याला कलर छान येतो आहे. ह्याला व्यवस्थित आपल्याला पाण्याची गरज लागत असेल तर पाणी घालून ह्याला व्यवस्थित आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अंडही वापरलं तर चालतंय, मी इथं नाही आहे वापरणार. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही अंडं वापरू शकताय. एवढा एक बाउल मला पूर्ण मैदा इथं लागलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे म्हणजे व्यवस्थित मसाला ते मैदा वगैरे व्यवस्थित मिक्स होतो आहे. अजून पाणी ॲड करून ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ह्याला मॅगिनेट करून तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही खूप वेळ म्हणजे 1-1.5 तास ठेवू शकताय, जर वेळ असेल तर तुमच्याकडं, नाहीतर तरी पण निदान अर्धा तास तरी किमान ह्याला मॅगिनेट करायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्याचा सगळा फ्लेवर त्या चिकनच्या पीसमध्ये उतरतो आहे म्हणून. आता हे 1 तास झाकून ठेवूया आणि नंतर मग तळताना दाखवते तुम्हाला. 65 तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं ऑलरेडी. तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे चिकनचे पीसेस आपल्याला सोडून घ्यायचे.
एक एक सुट्टे करून चिकनचे पीस आपल्याला व्यवस्थित टाकायचे आहेत आणि त्याला जास्त न हलवता आधी पूर्ण सेट होऊ द्यायचे आहेत आणि मग नंतर पलटी करून त्याला हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आणि हे खाण्यासाठी 65 तयार आहेत. तर हे बघा, आपले चिकन 65 तयार झालेले आहे. एकदम क्रिस्पी असे चिकन 65 आपले तयार झालेले आहे. त्याला मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेले आहे आणि कांद्याबरोबर ती स्प्रिंग कांद्याबरोबर ती मी हे 65 सर्व केलेलं आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.